तेवीस ऑगस्टला श्रावणी अमावस्या आहे तिला आयुष्यातील जातो तक्रारी अडचणी दुःख दूर करण्यासाठी या दिवशी करण्यासारखे काही उपाय सांगितले आहेत कोणते ते चला बघूया यंदा श्रावण अमावस्याची तिथी बावीस ऑगस्ट रोजी सकाळी अकरा वाजून पंचावन्न मिनिटांनी सुरू होऊन तेवीस ऑगस्ट रोजी सकाळी अकरा वाजून पस्तीस मिनिटांपर्यंत असणार आहे उदय तिथीनुसार अमावस्या तेवीस ऑगस्ट गृहित धरली जाणार आहे ज्यामुळे तिला शनी अमावस्याही म्हटलं जाईल या तिथीला पूर्वजांना तर्पण आणि पिंडदान केल्याने पितृदोषातून मुक्तता मिळते आणि कुटुंबात सुख आणि समृद्धी येते तसेच या दिवशी सूर्यास्तानंतर पिंपळाच्या झाडाखाली राईच्या तेलाचा दिवा लावणं शुभ मानलं जातं जीवनात सुख आणि संपत्ती वास करते असंही म्हटलं जातं पिंपळाच्या झाडावर ब्रह्मा विष्णू महेश यांचं वास्तव्य असतं असंही मानलं जातं त्यामुळे या त्रयींची पूजा त्या निमित्ताने केली जाते शनिदेवाला मोहरीचे तेल अर्पण करणे देखील शुभ मानले जाते जर शनिदेवाची मूर्ती असेल तर त्यांच्या पायाच्या अंगठ्यावर तेल अर्पण करावे आणि जर शनी शिंगणापूर प्रमाणे शिळेच्या रूपात स्थापना केली असेल तर संपूर्ण शिळेवर तेल अर्पण करावं या तिथीला मोहरीचे तेल काळे तीळ उडीताळ आणि लोखंडी वस्तू दान कराव्या तसेच गरीबांना खाऊ घालावे आणि त्यांना कपडे बूट छत्री पैसे इत्यादी गोष्टी दान कराव्या शनिदेव त्यांच्यावरच कृपा करतात जे स्वार्थ दूर ठेवून सर्वांना यथाशक्ती मदत करतात सेवा दानधर्म कर्तव्यपूर्ती हे शनी महाराजांचे आवडते गुण आहे शनीच्या त्रासापासून मुक्त होण्याचा सर्वोत्तम मार्ग म्हणजे बजरंग बलीची पूजा असे मानले जाते की शनिदेव हनुमान भक्तांना कधीही त्रास देत नाही कारण ते दोघेही मित्र आहेत एका कथेनुसार शनिदेव स्वतः म्हटले होते की जे कोणी हनुमानाची पूजा करतील ते माझ्या अर्थात कोपापासून दूर राहतील त्यांच्यावर सदैव शनी कृपा होईल हे सर्व उपाय तुमच्या आयुष्याला नवीन वळण देऊ शकते त्यामुळे या शनी अमावस्थेला आता सांगितलेले उपाय नक्की करून बघा आणि तुम्हाला याबाबत आणखीन काही जाणून घ्यायचं असेल तर तुमचा प्रश्न आम्हाला कमेंटमध्ये विचारू शकता त्यासोबतच व्हिडिओमधील माहिती उपयोगाची वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा